अशा चमचमीत पद्धतीची जर मेथीची भाजी बनवली तर मुलंच काय मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील. इथे मी 2.5 कप चिरलेली मेथी घेतली आहे. आता यात आपण काही बेसिक मसाले घालूया. चवीपुरतं मीठ, 1 चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, 2 चमचे धणेपूड, 1 चमचा बडीशेप, आलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, लसूण खात असाल तर लसूणही वापरू शकता. 2 ते 2.5 टेबलस्पून मी इथे पांढरे तीळ घातले आहेत. 1 चमचा साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेऊया. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. या सर्व मसाल्यांमुळे मेथीतून पाणी रिलीज होईल. आता यातच 2 कप बाजरीचं पीठ आणि पाव कप बेसन घालून एकजीव करून घेऊया. आता या मिश्रणात 2 चमचे तेल घालून घेऊया आणि हे सर्व पदार्थ नीट मिक्स करून घेऊया. हे मिश्रण आपल्याला अगदी हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. गोळा थोडासा सैलसर असला पाहिजे. मिश्रण फार घट्ट वाटलं तर 1-2 चमचे पाणी शिंपडून पुन्हा एकदा मळून घ्यायचं. तर अशा प्रकारे हा सैलसर गोळा तयार झाला आहे. आता याचे मध्यम आकाराचे उंडे बनवून घेऊ. तर अशा प्रकारे सिलेंडर शेपचे हे उंडे बनवून घेतले आहेत. आता एका ताटलीला आपण तेल लावून घेऊया आणि त्यावर हे उंडे ठेवून 10 मिनटं हे उंडे आपण छान वाफवून घेऊया. एका भांड्यात मी पाणी आधीच उकळण्यासाठी ठेवलं होतं, त्यावर ही ताटली ठेवून उंडे वाफवून घेऊया. उंडे वाफवून होत आहेत तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करू. मिक्सरच्या भांड्यात 2 वाट्या ओलं खोबरं, 1 टोमॅटो, 1 वाटी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता आणि अर्धा चमचा जिरं घालून वाटून घेऊया. उंडे वाफवून झाल्यावर गॅस बंद केला. कढईत तेल गरम करून 1 चमचा जिरं घातलं आणि तयार वाटण घातलं. वाटण छान परतून झाल्यावर 1 ग्लासभर पाणी घातलं. कढीपत्त्याची 7-8 पानं आणि 1 चमचाभर ओवा घातला. चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचाभर लाल तिखट घातलं. हे सर्व छान मिक्स करून घेऊया आणि एक उकळी काढून घेऊया. गॅस बंद करून झाल्यानंतर उंडे छान वाफेवर ठेवले होते, ते आता थोडेसे गार झाले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि या उंड्यांचे साधारण मध्यम जाडीचे स्लाइसेस कापून घेऊया. तर मी या सर्व उंड्यांच्या वड्या कापून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता या फार जाडही नाहीत आणि फार पातळही नाहीत. या वड्या आपण या रश्श्यामध्ये सोडणार आहोत. याला अगोदरच छान उकळी येऊन गेलेली आहे. उकळी येण्याच्या अगोदरच आपण याच्यात वड्या सोडल्या तर वड्या या रश्श्यामध्ये विरघळू शकतात. 3 ते 4 मिनिटांसाठी या वड्या या रश्श्यामध्ये छान शिजवून घ्यायच्या आहेत. तर आपली ही खमंग मेथीच्या वड्यांची भाजी तयार आहे. गरमागरम भाकरीसोबत किंवा भातासोबत किंवा चपातीसोबतही ही अतिशय खमंग लागते. एकदा नक्की करून पहा. धन्यवाद.